अरे लाज वाटते का तुला बोलताना आहे काय तुला नेमकं सांगायचं आहे हे जरा स्पष्ट तरी करून सांग कि माझं म्हणणं असंच आहे म्हणून पायाला घेऊनच काय लेव्हलची आहेस ते आहे सुशिक्षित महाराष्ट्रासाठी सुसंस्कृत महाराष्ट्रासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन महाविकास आघाडीमधून लढतोय आमच्या अंगावर येऊ नकोस आम्ही फाडून ठेवल्याशिवाय राहणार नाही त्या सालियान प्रकरणावरून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काल मोठा गदारोळ झालेला पाहायला मिळाला चित्रावाघ आणि अनिल परब यांच्यामध्ये खडाजंगी पाहायला मिळाली आणि खडाजंगी होताना चित्रावाघ यांनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यानंतर सर्व स्तरातून त्यांचा निषेध व्यक्त करण्यात येतोय बाईला आता काय सांगायचं एवढा सभागृहात लाच सोडून ती बाई जर म्हणते की तुमच्यासारखे म्हणतेसारखे छप्पन पायाला बांधून तिला काय लाज शरम आहे का वे अब्रु बाई आहे ती तिने खऱ्या अर्थानं सगळ्या महिलांना स्वतःच्या लाईन मध्ये आणून बसवलेला आहे की राजकारणी महिला या अशाच पायाला छप्पन्न बांधून फिरतात का वगैरे असा तिने एक प्रकारचा संदेश सभागृहात दिलेला आहे किती घाणेला आहे किती अश्लील नाही या शब्दांमध्ये काहीच वाटलं नाही का अरे तिथे सभागृहात बसलेल्या बायकांना सुद्धा लाज वाटली असेल हे ऐकताना आम्ही तर महिला आहोत आम्ही टीव्हीवर बघताना सुद्धा आम्हाला केळस आली अरे के बाई काय बोलतीये हिला काही समजत आहे का ही एका सत्ताधारी पक्षाची आमदार आहे एका सत्ताधारी पक्षाची भारतीय जनता पार्टीची ही प्रदेश महिला अध्यक्ष आहे तिच्या तोंडून ही भाषा शोधते का मी तर खरं सांगू का तुम्हाला मी काही भाजपच्या पदाधिकारा महिलांना फोन केले त्यांच्याशी मी व्हॉट्सअपद्वारे चॅटिंग केलं त्यांनाही मी विचारलं की पायाला छप्पन्न परत बांधून फिरणं याचा नेमका अर्थ काय तर त्याच्यावरती त्यांनी असं एक स्मायली टाकली आणि तोंडाला कुलूप अशा पद्धतीने त्यांनी एमोजी पाठवला म्हणजे त्यांना सुद्धा लाज वाटते बोलण्याची याच्यावरती की काय बोलायचं या बाईच्या वक्तव्यावरती म्हणजे अक्षरशः तिने आता या सगळ्या गोष्टींचा कळस केलाय ती स्वतः एकतर सेटलमेंट पंटरबाई आहे तिला काहीही वेळ देणार नाहीये इथं राज्यात काय चाललंय आणि बाकी काय चाललंय फक्त भेंबीच्या डेटापासून बोंलायचं आणि दुसऱ्याला गप्प करायचं आणि गप्प नाही करताना तर त्याला ब्लॅकमेल करायचं कारण मेहबूब शेखचं प्रकरण आहे आपल्याकडे ती मेहबूब शेखच्या प्रकरणात असंच म्हणाली होती की असे एकशे सत्तर मी पायाला बांधून फिरते अरे लाज वाटते का तुला बोलताना आहे काय तुला नेमकं यातनं आहे हे जरा स्पष्ट तरी करून सांग की माझं म्हणणं असं आहे म्हणून किती दलिच्छपणा आहे किती केळसवाना प्रकार आहे आणि याच्यातनं तू महिलांना नेमकं काय संदेश देते मी तर देवेंद्र फडणवीस यांना याच्या माध्यमातन विनंती करते कि तिला पहिल्यांदी महिला प्रदेश अध्यक्ष पदावरनं खाली करा तिची लायकी नाही त्या खुर्चीवर बसण्याची ज्याची खरंच मात्रता आहे ना त्याला त्या जागेवरती बसवा गोरे चिट्टे चेहरे पाहिजे का तुम्हाला प्रदेश प्रदेश अध्यक्ष म्हणून आणि असे पायाला भिंगरी घालून किंवा काय पायाला असे बांधून बिंदून फिरण्यासाठी थांबू आहे देवेंद्र फडणवीस तुम्ही भुंकायला तिला तिथे बसवलेली आहे हे महाराष्ट्र जाणतो आणि असं परबांवरती चिखलफेक करून किंवा परबांवरती असं बोलून काहीही फरक पडत नाही कारण शिवसेनेचा वाघ येतो सभागृहातला आणि तो पूर्ण उरणार हा चित्रा वागला जेव्हा तिला संजय राठोड वरती प्रश्न विचारला आता संजय राठोड वरती काय बोलायचं असा प्रश्न तिच्या मनात निर्माण झाला म्हणून तिने मोमला बोमली करायला सुरुवात केली सभागृहामध्ये आणि तिथेच हा विषय गरमागरमी करून तिला बंद करायचा होता पण असं काही होणार नाही तिच्या या वक्तव्याचा जे ती म्हणालेली आहे त्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो शिवसेना महिला आगी महिला आघाडी म्हणून आणि आम्ही याची तक्रार करणार आहोत कारण अशा पद्धतीने तुम्ही महिलांचं खऱ्या अर्थानं नुकसान केलेलं आहे सगळ्या महिलांचीच प्रतिमा तुम्ही डागाळलेली आहे कारण एक अर्थी समाजात असा मेसेज गेला की राजकारणी महिला यात टच्च असतात का राजकारणातल्या महिला या अशा पायाला छप्पन घेऊन फिरतात का आणि अशा पद्धतीने पद मिळवतात का अशा पद्धतीने आमदार होतात का हा मेसेज कालच्या सभागृहातल्या त्यांच्या वक्तव्यामुळे खरोखर गेलेला आहे आम्हाला याबद्दल महिला आयोगाकडे तक्रार करायची आहे आणि आम्ही ती तक्रार करणार आहोत तिला आमदार ही पदवी न टाकता हिला शब्द मी उच्चारत नाहीये कारण अतिक आहे त्या लायकीची ही चित्र चित्रा भाग आहे हिने आमदार किंवा पदा पदाचं त्या पदावरून बाहेर यावं स्वतःहूनच कुणी काढण्यापेक्षा तिने स्वतःहून यावं कारण तिची लायकी नाहीये छप्पन्न जणांना तू पायाला घेऊन फिरतीय म्हणजे तू कुठल्या लेवलची आहेस हे सगळ्यांना कळलंय आता बहुतेक त्यामुळं पहिल्यांदा त्या पदावर तू बाजूला का कारण की प्रत्येक पुरुषाला तू जर पायाला घेऊन ना तर तू काय लेवलची आहे ते माहितीये आणि राठोड भाऊ विषयी बोलायला तुझी स्मृती भंग झाली होती का तुला विसर पडतोय का किंवा निर्वस्त्र किरीड सोमय यांच्याविषयी बोलायला तुला आठवत नाहीये का जर विसरण्याचा जर आधार असेल तर त्याच्यावर गोळे चालू करूयात का आपण त्यांना प्रत्येक प्रत्येक वेळेस ज्या मुद्द्यांवर बोलायचे त्या मुद्द्यावर ही बाई बोलतच नाहीये प्रत्येक वेळेस ठाकरे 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 बरं तुझ्या नाव पुढे तुझा आडनाव जे वाघ आहे ना तो लोबो सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाघाचे त्याच्यामुळे तुला ते त्या एखाद्या वादाची तू किंमत ठेवली पाहिजे वाद स्वतःला सुद्धा एक ब्रँडेड आणि प्रसिद्ध चांगला माणसांचा तो एक लोगो आहे की तो आज उद्धव बाळासाहेब ठाकरे ते वाघ आहेत आणि त्या शब्दाला म्हणजे तुझी लायकीच नाहीये ती या भाषेतच आम्ही बोलू अतिशय गलिच्छ भाई ही असणार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील जे कोणी ढाणे भाग आहेत जे विधान भवनामध्ये असतील विधान परिषदेत असतील जे आमच्या पक्षाचं नेतृत्व करतायत सुसंस्कृत महाराष्ट्रासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन महाविकास आघाडीमधून लढतोय आमच्या अंगावर येऊ नकोस आम्ही फाडून ठेवल्याशिवाय राहणार नाही हा एकच इशारा असेल तर मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनेल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील